ज्याच्यावर कार्यालयाच्या सुरक्षेची भिस्त होती त्यानेच घात केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईतील दागिने चोरी प्रकरणात पोलिसांनी सुरक्षा रक्षकाला अटक केली आहे. या चोरीचा मास्टर माइंडही तोच होता. त्याने कट आखून आपल्या मित्रांच्या सोबतीनं दरोडा टाकला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून काही जण अद्यापही फरार आहेत. शिवडी नाका येथील बोमा इंडस्ट्रीज इस्टेटमधील सोन्याच्या दागिन्यांच्या कारखान्यात झालेल्या लुटीचा पर्दाफाश पोलिसांनी केला आहे. तपासात स्वतः तक्रारदार सुरक्षा रक्षकच या लुटीचा सूत्रधार असल्याचं उघड झालं आहे. रफी अहमद किडवई मार्ग पोलिसांनी या प्रकरणी 4 जणांना अटक केली आहे, तर 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. रोहित कुमार शर्मा, मनीष राठोड, भगवान पारसकर उर्फ मामा आणि मंगल कश्यप असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. 21 ऑक्टोबरच्या रात्री शिवडीतील सोन्याच्या दागिने बनवणाऱ्या कारखान्यात सुमारे 40 तोळे सोने चोरीला गेले होते. मूळचा कानपूर, उत्तर प्रदेश येथील रोहित कुमार शर्मा हा त्या कारखान्यात सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. त्यानेच नवी मुंबईतील आपल्या मित्रांच्या मदतीनं लुटीचा डाव रचला असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाले. घटनेच्या रात्री सुमारे 10:15 वाजण्याच्या सुमारास आरोपी मनीष राठोड 2 साथीदारांसह पार्सल देण्याच्या बहाण्यानं कारखान्यात शिरला. त्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवत रोहित कुमारलाच पायावर मारहाण केली. ही मारहाण देखील कटाचा एक भाग होता. या मारहाणीमुळे संशयाची सुई सुरक्षा रक्षक असलेल्या रोहित कुमारकडे वळणार नाही असा कयास होता. ऑफिसमधील ड्रॉवरमधून सोन्याचे दागिने लुटून सर्व आरोपी पसार झाले. पोलिसांनी तांत्रिक पुरावे आणि CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असता रोहित कुमारवर संशयाची सुई गेली. अखेर पोलिसांनी त्यांच्यासह चौघांना अटक केली. अटक आरोपींपैकी तिघे उत्तर प्रदेशातील तर उर्वरित आरोपी महाराष्ट्र, बंगाल आणि नेपाळ येथील असल्याचं समोर आलं आहे.